आणि आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून. राष्ट्रवादीचे अपूर्व हिरे आज भाजपात प्रवेश करणार आहेत. मुंबईतील प्रदेश कार्यालयात दुपारी पक्षप्रवेश होणार आहे. नाशिक ते मुंबई समर्थक शक्ती प्रदर्शन करणार असल्याची माहिती मिळतीये. नाशिकमधून समर्थकांचा ताफा मुंबईकडे रवाना झालाय. त्याचबरोबर अपूर्व हिरेंना शिवसेनेत घेण्यासाठीही जोरदार प्रयत्न करण्यात आले. विलास शिंदेसोबत अपूर्व हिरेही शिवसेनेत प्रवेश करणार होते, मात्र अपूर्व हिरेंचं मन वळवण्यात गिरीश महाजनांना यश आलंय. दरम्यान आपण पाहतोय महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार इनकमिंग आणि आउटगोइंग सुरू झालेलं आहे आणि त्याचबरोबर ठाकरे गटाला सुद्धा गळती लागलेली आहे, त्याचबरोबर Congress ला सुद्धा, म्हणजेच महाविकास आघाडीतून एक एक कार्यकर्ता, एक एक पदाधिकारी आणि एक एक नेते मंडळी सुद्धा आता महायुतीत येताना दिसत आहेत. त्यामुळे महायुतीची ताकद याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाढताना पाहायला मिळते. राष्ट्रवादीचे अपूर्व हिरे आज भाजपात प्रवेश करणार आहेत. राष्ट्रवादीला सुद्धा भाजपानं आता धक्का दिल्याचं पाहायला मिळतंय. मित्र पक्षातूनच भाजपानं आता धक्का दिल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान अपूर्व हिरे कोण आहेत पाहूयात. माजी आमदार आणि राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष होते. दोन हजार बारा मध्ये नाशिक शिक्षक मतदारसंघातून विधान परिषदेवर अपक्ष सदस्य म्हणून निवडणूक त्यांनी जिंकली आहे. हिरे कुटुंबीय मालेगावातील जुनं आणि मातब्बर राजकीय घराणं मानलं जातं. माजी आरोग्यमंत्री पुष्पाताई हिरे यांचे ते नातू आहेत. त्याचबरोबर महात्मा गांधी विद्या मंदिरचे समन्वयक सुद्धा आहेत. त्यांचे बंधू अद्वै हिरे ठाकरे गटाचे उपनेते आहेत. मालेगावात मंत्री दादा भुसे आणि हिरे कुटुंबातील संघर्ष सर्वश्रुत आहे.